राकेश भाई इधर ना. तर मित्रांनो, आज राकेश रेकॉर्डिंग साठी आलेला आहे. रेकॉर्डिंग त्यांचे गाणं झालेलं आहे रेकॉर्डिंग आणि काहीतरी असंच गाणं आहे, लग्नावरूनच गाणं आहे, भारी झालेलं आहे. आणि सूरज भाई इकडे तो त्यांचा थोडासा एक फोटो काढत आहे. आणि आमचे अं, दादा इकडे बघा रे जरा, दादा ते जरा डीएन वरून आलेले आहे. त्यांचं पण एक गाणं आहे. कोणतं रे भाई ते गाण्याचं नाव सांग जरा, दादांच्या गाण्याचं, दादांच्या गाण्याचं नाव सांग,
प्रेमात केलं मला दिवाना,
सांगायला.
मग आपल्या डायरेक्ट असतो ना, असं डायरेक्ट.
प्रेमात केलं मला पागल, प्रेमात केलं मला दिवाना, प्रेमात केलं मला पागल, प्रेमात केलं मला दिवाना, प्रेमात केलं मला पागल, प्रेमात केलं मला दिवाना. आता मला तू सांगते, प्रेम तुला मी नाही करते. आता मला तू सांगते, प्रेम तुला मी नाही करते.
हाय मित्रांनो, तुमच्या भेटीला एक लवकरात लवकर मी सॉन्ग नवीन घेऊन येत आहे. अं, सालेसवर जीव हाय या गाण्याचा भाग टू घेऊन येत आहे आणि त्या गाण्याला संगीत दिलेलं आहे कौशिक दादा, बघा जरा इकडे, कौशिक वाडे दादा यांनी दिलेलं आहे. आणि आपले तसंच तर राकेश भाई वैदान डीजे म्युझिकल त्यांच्यावरूनच ते सॉन्ग मी केलेलं आहे आणि सुद्धा त्यांनी थोडेसे दिलेले आहे म्युझिक वगैरे. आणि सूरज भाऊ ते सुद्धा आहे. आणि इकडे बघा आपल्या डीएनचा दादा, त्यांचं पण एक गाणं आहे काहीतरी मस्त आहे. आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला त्या भेटीला लवकरच असं नवीन नवीन सॉन्ग घेऊन येणार मी. आणि सिंगिंग केलेलं आहे अस्मिता अं, ताई, तिने सुद्धा सिंगिंग केलेलं आहे. आणि रोशन रावते आणि माझे फ्रेंड इकडे बसले आहेत, ते थोडस आराम करत आहे. ते पण आज अख्खा दिवस होते इथे सकाळपासून. आणि काय बोलणार आहे काय, काहीतरी बोला माझ्याबद्दल. हाय गाई, काही
काय बोला बोल की. तर काय नवा सॉन्ग येत आहे, तर मग लवकर आपले jayendra Dhanagdaला आपले सबस्क्राईब करून ठेवा ना. वाट हेरा म्हणजे एक आठवड्यात येईल ना, एक आठवड्यात येईल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लवकर पहिला गाणं तुम्हीच ऐकाल.
हा येऊन जा.
तर काय मस्त आहे ना, शेअर कर जा खरं लई भारी आभारी
मस्त आहे. आणि बोला, काही नाही, लय भारी. आणि तसं कौशिक दादाकडून पण थोडीशी, कौशिक भाऊ.
बोला जरा, आम्हाला पण सपोर्ट करा जरा.
काय बोला आता, हे आहे मस्त सॉन्ग आहे, आवडेल तुम्हाला पण.
मेहनत खूप घेतलेली आहे हो त्याने, एवढं एवढी मेहनत घेतलेली आहे का आखा दिवस गेलेला आहे सॉंगला, एवढी तर मेहनत त्याने केलेली आहे एक दिवसाची.
एक दिवसाची प्रॅक्टिस करून.
आणि त्याचे आज कलाच होता तो त्याने संपूर्ण आणि करून दिला. फार आनंद वाटत आहे आम्हाला पण. चला बाय.
तुला सोडून मी नाही जात, प्रेम माझं प्रेम.